भांडी रोज पाण्यासाठी नदीवर जातात, पण एक भांडं तुटलेलं असूनही आई ते का वापरते माहिती आहे? दररोज आई दोन माठ घेऊन नदीवर जाते. एक माठ परफेक्ट, मजबूत, चमकदार, एकही थेंब न सांडणारा, आणि दुसरा, त्याला भेग, उचलताच पाणी मार्गभर टिप टिप सांडत राहायचं. घरी परत येईपर्यंत तो माठ रिकामा होई आणि परफेक्ट माठ मात्र भरलेला. एक दिवशी मुलाने आईला विचारलं, आई, हे तुटलेलं माठ कशासाठी नेतेस? यातलं पाणी तर वाया जातं. आई हसली आणि म्हणाली, चल, तुला काहीतरी दाखवते. दोघं परत त्या रस्त्यावरून चालू लागले. आई म्हणाली, बघ, या वाटेच्या एका बाजूला फक्त धूळ आहे, पण दुसऱ्या बाजूला किती सुंदर फुललेली फुलं आहेत. मुलगा आश्चर्यचकित झाला. आई पुढे म्हणाली, त्या तुटलेल्या माठातून वाहणाऱ्या पाण्यामुळेच ही फुलं जिवंत आहेत. तुला वाटतं ते माठ कमकुवत आहे, पण त्याच्या भेगेमुळेच या फुलांची निर्मिती झाली. कधी कधी आपल्याला वाटतं मोठ्या स्वप्नांसाठी आपण परफेक्ट असलं पाहिजे, पण खरं काय? तुझा लाजाळूपणा तुला विचारशील बनवतो, तुझी पार्श्वभूमी तुला वेगळे विचार देते, तुझी कहाणी इतरांना प्रेरणा देते. तुझ्यातील भेग ही चूक नाही, तीच तुझी ओळख, तुझी ताकद, तुझं सौंदर्य आहे. परिपूर्णतेच्या मागे पळू नकोस. तुझा प्रवास जसा आहे तसाच फुलू दे.